मित्रांनो, महाशिवरात्री हा एक असा सण आहे की जर या दिवशी भगवान शिवजींना प्रसन्न करायचे असेल तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. फक्त एका लोट्याने जल अर्पण केल्यासही भगवान शिव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोलेनाथ म्हटले जाते. म्हणूनच जर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी एक छोटासा उपाय केला तर भगवान तुमच्यावर कृपा करतील आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीचा लाभ देतील. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळी शिवलिंगासमोर दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवाने आपल्या पूर्वजन्मात रात्रीच्या वेळी शिवलिंगासमोर प्रकाश केला होता, त्यामुळे पुढच्या जन्मात ते देवतांचे कोषाध्यक्ष झाले. त्यामुळे जर तुम्हीही शिवलिंगासमोर दीप प्रज्वलित केला तर तुम्हाला धनलाभ होऊ शकतो आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पारदाचा शिवलिंग घरी आणा आणि मंदिरात स्थापन करा. शिवरात्रीपासून या शिवलिंगाची पूजा करायला सुरुवात करा. या उपायाने घरातील दरिद्रता नष्ट होते, लक्ष्मी देवीची कृपा मिळते आणि ज्या लोकांनी कर्ज घेतले आहे त्यांचे कर्ज हळूहळू उतरत जाते. त्यामुळे हा उपाय नक्की करा. पुढचा उपाय जो मी सांगत आहे तो लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. हा उपाय सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणतीही समस्या असेल तर त्या समस्येत हा उपाय काम करेल. होय मित्रांनो, तुम्ही इतर उपाय करू शकता, पण जर तुम्हाला फक्त एक उपाय करायचा असेल आणि तुम्हाला सगळ्या समस्या दूर करायच्या असतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर फक्त हा एक उपाय करा. उपाय काय आहे ते लक्षपूर्वक ऐका. सकाळी लवकर उठा आणि शिवजींच्या मंदिरात जा आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या सोबत दूध घेऊन जा. किंचित जास्त दूध न्यावे, किमान 1 लिटर तरी घेऊन जा. त्यानंतर तुम्ही शिवलिंगावर थोडे दूध अर्पण करावे, म्हणजेच अभिषेक करावा. अभिषेक करताना शिवलिंगावर वाहणारे दूध हातात घ्या आणि उरलेल्या दुधात मिसळा. असे केल्याने उरलेले दूध शिवलिंगाचे प्रसादरूप होईल. यानंतर हे दूध तुम्ही कुत्र्यांच्या पिल्लांना पाजा. होय मित्रांनो, हे दूध तुम्ही कुत्र्यांच्या पिल्लांना पाजल्यास तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. हा उपाय अनेक लोकांनी करून पाहिला आहे आणि अनेक लोकांनी आम्हाला सांगितले आहे की हा उपाय केल्याने त्यांचे जीवन बदलले आहे, त्यांच्या घरात आनंद आणि शांती निर्माण झाली आहे, त्यांच्या सर्व समस्या दूर झाल्या आहेत.
बाबा बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी सांगितले की त्यांचे भक्त पार्वती जी शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केला आणि त्यांना खूप फायदा झाला. त्यांचे पती जास्त प्रमाणात नशा करत असत, त्यांना काहीच कमावता येत नव्हते आणि त्यांनी खूप कर्जही घेतले होते. पण हा उपाय केल्यानंतर काही दिवसांतच त्यांचे पती नशा सोडून चांगल्या मार्गावर आले. आता ते चांगले उत्पन्न कमावतात आणि आज सीमाजी त्यांच्या संसारात सुखी आहेत. हा चमत्कार फक्त या उपायामुळे घडला. हनुमानजी हे भगवान शिवजींचे अंशावतार मानले जातात. शिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्यास हनुमानजी आणि शिवजी दोघेही प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व समस्या दूर होतात. म्हणून आजच्या दिवशी हनुमान चालिसा वाचा आणि हनुमानजींची उपासना करा. स्त्रियांसाठी एक विशेष उपाय आहे. ज्या महिलांच्या वैवाहिक जीवनात समस्या आहे त्यांनी कोणत्याही सुहागीन महिलेला महाशिवरात्रीच्या दिवशी सुहागाचे सामान भेट द्यावे. यात लाल साडी, लाल बांगड्या, कुंकू यासारख्या वस्तू असू शकतात. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात सौख्य येते, पतीची आयु वाढते आणि संतती सुख प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाच्या खाली उभे राहून खीर आणि तूप दान करा. बेलवृक्ष हा भगवान शिवांचा अत्यंत प्रिय वृक्ष आहे. त्यामुळे या झाडाखाली उभे राहून दान केल्यास देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि आयुष्यात सुखसमृद्धी येते. शिवरात्रीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना धान्य आणि धनाचे दान करा. गरिबांना अन्न आणि मदतीचा हात दिल्यास पूर्वी केलेल्या सर्व पापांचे प्रायश्चित्त होते आणि पुण्यप्राप्ती होते. तुम्ही शिवमंदिरात जाऊन साखरेचेही दान करू शकता. अनेकदा आपण नकळत काही चुकीचे बोलतो किंवा एखाद्याचे मन दुखावतो. त्यामुळे अशा चुका आणि अनावधानाने झालेल्या पापांचे प्रायश्चित्त घ्यायचे असेल तर दानधर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, हे उपाय अगदी सोपे आहेत पण अत्यंत प्रभावी आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल जाणवेल. बाबा बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी सांगितले की त्यांचे भक्त पार्वती जी शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केला आणि त्यांना खूप फायदा झाला. त्यांचे पती जास्त प्रमाणात नशा करत असत, त्यांना काहीच कमावता येत नव्हते आणि त्यांनी खूप कर्जही घेतले होते. पण हा उपाय केल्यानंतर काही दिवसांतच त्यांचे पती नशा सोडून चांगल्या मार्गावर आले. आता ते चांगले उत्पन्न कमावतात आणि आज सीमाजी त्यांच्या संसारात सुखी आहेत.
हा चमत्कार फक्त या उपायामुळे घडला. हनुमानजी हे भगवान शिवजींचे अंशावतार मानले जातात. शिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्यास हनुमानजी आणि शिवजी दोघेही प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व समस्या दूर होतात. म्हणून आजच्या दिवशी हनुमान चालिसा वाचा आणि हनुमानजींची उपासना करा. स्त्रियांसाठी एक विशेष उपाय आहे. ज्या महिलांच्या वैवाहिक जीवनात समस्या आहेत त्यांनी कोणत्याही सुहागीन महिलेला महाशिवरात्रीच्या दिवशी सुहागाचे सामान भेट द्यावे. यात लाल साडी, लाल बांगड्या, कुंकू यासारख्या वस्तू असू शकतात. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात सौख्य येते, पतीची आयु वाढते आणि संतती सुख प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाच्या खाली उभे राहून खीर आणि तूप दान करा. बेलवृक्ष हा भगवान शिवांचा अत्यंत प्रिय वृक्ष आहे. त्यामुळे या झाडाखाली उभे राहून दान केल्यास देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि आयुष्यात सुखसमृद्धी येते. शिवरात्रीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना धान्य आणि धनाचे दान करा. गरिबांना अन्न आणि मदतीचा हात दिल्यास पूर्वी केलेल्या सर्व पापांचे प्रायश्चित्त होते आणि पुण्यप्राप्ती होते. तुम्ही शिवमंदिरात जाऊन साखरेचेही दान करू शकता. अनेकदा आपण नकळत काही चुकीचे बोलतो किंवा एखाद्याचे मन दुखावतो. त्यामुळे अशा चुका आणि अनावधानाने झालेल्या पापांचे प्रायश्चित्त घ्यायचे असेल तर दानधर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, हे उपाय अगदी सोपे आहेत पण अत्यंत प्रभावी आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.